नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपले GeoYatra Marathi या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आपल्या भूगोल विषयातील बेसिक घटक याविषयी अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी पृथ्वी ग्लोब बघू शकता तुम्ही. तर आज आपण या पृथ्वी ग्लोबच्या साहाय्याने या ठिकाणी अक्षवृत्त व रेखावृत्त यांचे सविस्तर माहिती या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर एक पृथ्वी ग्लोब आहे. यानुसार आपण पृथ्वीची पूर्व पश्चिम जी लांबी आहे तर ती आहे बारा हजार सातशे छप्पन किलोमीटर आणि पृथ्वीची दक्षिणोत्तर जी लांबी आहे तर ती आहे बारा हजार सातशे चौदा किलोमीटर.
प्रथम पृथ्वीची लांबी बघूया.
म्हणजेच पृथ्वीची ही पूर्व पश्चिम लांबी ही उत्तर दक्षिण लांबीपेक्षा जास्त आहे. मित्रांनो, अक्षवृत्त आणि रेखावृत्त जरी बेसिक गोष्ट असली तरी आपल्या भूगोल विषयामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे आपण या वृत्तजाळी व अक्षवृत्त रेखावृत्त याविषयी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, रेखावृत्त व अक्षवृत्तांची गरज का पडली, प्रथमतः ते आपण बघूया. बघा, प्रामुख्याने रेखावृत्त आणि अक्षवृत्त या ठिकाणी आपल्याला स्पेसिफिक एखादं ठिकाण दाखवण्यासाठी त्याची गरज पडते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या वृत्तजाळीची गरज का भासली हे बघण्या अगोदर आपण एक उदाहरण बघूया. तर बघा, आपल्या जगातील वेगवेगळ्या देशातील विद्यार्थ्यांना दोन प्रश्न विचारले गेले की लाल किल्ला कुठं आहे, तर जगातील सगळं जवळजवळ सगळ्या विद्यार्थ्यांनी उत्तर बरोबर दिलं की लाल किल्ला हा दिल्लीला आहे. परंतु ज्यावेळेस विद्यार्थ्यांना दुसरा प्रश्न विचारला गेला की लाल किल्ला कोणत्या दिशेला आहे, त्यावेळेस वेगवेगळ्या ठिकाणतील विद्यार्थ्यांनी, वेगवेगळ्या देशातील विद्यार्थ्यांनी उत्तर हे वेगवेगळं दिलं. कोणी म्हटलं की लाल किल्ला हा पश्चिमेला आहे, कोणी म्हटलं लाल किल्ला हा उत्तरेला आहे आणि कोणी म्हटलं लाल किल्ला पूर्वेला आहे. तर का की ज्यावेळेस वृत्तजाळी त्या ठिकाणी बनवली गेली, वृत्तजाळीमुळे त्या ठिकाणी त्या प्रत्येकाचं ठिकाण आपल्याला डिनोट करण्यासाठी या वृत्तजाळीची गरज भासली, म्हणून या सगळ्या लोकांनी उत्तर वेगवेगळे दिलं. परंतु वृत्तजाळी तयार करण्याचं का तयार यासाठीच केली गेली की आपल्याला एखाद्या ठिकाणचं लोकेशन परफेक्ट सांगता यावं, ते लोकेशन डिनोट करता यावं, यासाठी वृत्तजाळी केली गेली. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या वृत्तजाळीविषयी माहिती बघू. मित्रांनो, या वृत्तजाळीमुळे अक्षवृत्त आणि रेखावृत्ताच्या या काल्पनिक जाळीमुळे आपल्याला एखादं ठिकाण परफेक्टली सांगता येतं, म्हणून आपण ही वृत्तजाळी या ठिकाणी बनवली गेली आहे. तर बघूया मित्रांनो, या पृथ्वीवरील आपल्याला कुठलंही गाव, कुठलंही शहर आणि कुठलंही ठिकाण जर दाखवायचं असेल तर आपल्याला अक्षवृत्त आणि रेखावृत्ताची गरज पडते. म्हणून या ठिकाणी पृथ्वीच्या पृथ्वीवरती एक काल्पनिक वृत्तजाळी तयार केलेली आहे. अक्षवृत्त आणि रेखावृत्तांना मिळून या ठिकाणी जी जाळी तयार झाली तिला वृत्तजाळी असे म्हणतात. तर बघा, या ठिकाणी आपण सर्वप्रथम अक्षवृत्त बघूया. तर टोटल अक्षवृत्ताची जी काही संख्या आहे तर ती आहे एकशे एक्क्याऐंशी. तर बघा, हा पृथ्वीला पृथ्वीचे दोन भाग केले आहे, उत्तर दक्षिणाचे दोन भाग केले आहे. प्रथमतः हे जे आहे तर हे आहे विषुववृत्त. या विषुववृत्तामुळे पृथ्वीचे दोन भाग झालेले आहे. हा आहे उत्तर गोलार्ध आणि हा आहे दक्षिण गोलार्ध. तर मित्रांनो, या ठिकाणी हा जो उत्तर गोलार्ध आहे तर या उत्तर गोलार्धामध्ये प्रामुख्याने नव्वद अक्षवृत्त आहे. तर हे अक्षवृत्त या ठिकाणी या विषुववृत्तापासून या उत्तर उत्तर गोलार्धापर्यंत नव्वद, त्याचबरोबर तसेच या विषुववृत्तापासून दक्षिण गोलार्धापर्यंत नव्वद अक्षवृत्त आहे. तर ते या ठिकाणी दोन्ही आणि हे विषुववृत्त सुद्धा या ठिकाणी सगळ्यात मोठा अक्षवृत्त आहे, म्हणून टोटल एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्त त्या ठिकाणी आहे. तर बघा, हे जे अक्षवृत्त आहे तर या अक्षवृत्ताचं एक एक डिग्रीने त्या ठिकाणी वाढत गेले आहे. विषुववृत्तावरती झिरो आहे, त्यानंतर त्या ठिकाणी दहा वीस असे करत करत त्या ठिकाणी ते नव्वद पर्यंत गेले आहे. म्हणजे ज्यावेळेस ज्या उत्तर उत्तर गोलार्ध जो आहे तर या उत्तर गोलार्धावरती अगदी फक्त टिंबासारखं ठिकाण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. तर अशा प्रकारे या विषुववृत्तापासून दहा दहा डिग्रीने अक्षवृत्त हे वरती नव्वद अक्षवृत्तापर्यंत येतात, म्हणजे नव्वद डिग्रीपर्यंत येतात. म्हणजेच या ठिकाणी बघा, उत्तरेकडे ते दहा दहा डिग्रीने त्या ठिकाणी वाढत जातं, म्हणजे त्यांचं मूल्य दोन्ही ध्रुवाकडे वाढत जातं. उत्तरेकडे दहा वीस तीस असं करत ते नव्वद आणि त्याचप्रमाणे दक्षिणेकडे दहा वीस तीस आणि नव्वद, शेवटी ते दोन्ही ध्रुवावरती नव्वद नव्वद डिग्री या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो, या अक्षवृत्त जे आहे तर या पृथ्वीवरती असलेल्या लंबरूप ज्या काल्पनिक रेषा आहेत, आडव्या रेषा आहेत, त्यांना अक्षवृत्त असे म्हणतात. त्याचबरोबर हे जे अक्षवृत्त आहे तर या अक्षवृत्तांचं त्या ठिकाणी ज्या एकमेकाला समांतर आहे, जे अक्षवृत्त आहे तर एकमेकाला कसे आहे, समांतर आहे आणि पृथ्वीवरती त्या अगदी लंबरूप त्या ठिकाणी काढल्या गेलेल्या आहे. त्याचबरोबर हे जे अक्षवृत्त आहे तर या दोन्ही ध्रुवावरती अगदी त्यांचं कमी कमी होत जात त्या ठिकाणी अगदी टिंबासारखे आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे उत्तर गोलार्धावरती अगदी टिंबासारखा आहे आणि दक्षिण गोलार्धावर सुद्धा अगदी टिंबासारखा आहे. तर अशा प्रकारे अक्षवृत्त हे जे आहे तर हे पृथ्वीवरती त्या ठिकाणी काढलेल्या काल्पनिक आडव्या रेषा त्यांना अक्षवृत्त असे म्हणतात. आणि त्याचबरोबर अक्षवृत्त उत्तर गोलार्धामध्ये नव्वद आणि दक्षिण गोलार्धामध्ये नव्वद असे एकूण एकशे ऐंशी आहे. त्याचबरोबर हे जे विषुववृत्त आहे ते सुद्धा एक मोठा अक्षवृत्त आहे, म्हणून त्या ठिकाणी विषुववृत्ताला सुद्धा अक्षवृत्त असं म्हटलं जातं. म्हणून टोटल अक्षवृत्तांची संख्या नव्वद नव्वद एकशे ऐंशी आणि हे एक विषुववृत्त असे बरोबर एकशे एक्क्याऐंशी त्या ठिकाणी अक्षवृत्त आहे. आपण अक्षवृत्ताची माहिती बघितली आहे. मित्रांनो, अक्षवृत्ताची माहिती बघत असताना या ठिकाणी आपल्याला काही महत्त्वाचे वृत्त बघायचे आहेत. बघा, हे जे विषुववृत्त आहे तर हे मूळ अक्षवृत्त आहे, याला आपण बृहद वृत्त असंही म्हटलं जातं. परंतु यापासून त्या ठिकाणी जे अक्षवृत्त आहे ते डिग्रीमध्ये मोजतात. कशामध्ये मोजतात? डिग्रीमध्ये मोजतात. तर मूळ अक्षवृत्तापासून साडेतेवीस अंशावरती म्हणजे तीस तेवीस पॉईंट तीस डिग्रीला त्या ठिकाणी हे कर्कवृत्त असतं. त्याचबरोबर या मूळ अक्षवृत्तापासून दक्षिणेला साडेतेवीस डिग्री अंशावरती त्या ठिकाणी हे मकरवृत्त असतं.
वरती उत्तर गोलार्धामध्ये कर्कवृत्त आणि दक्षिण गोलार्धामध्ये मकरवृत्त. त्याचबरोबर या ठिकाणी जे ध्रुव आहे, या ध्रुवाकडील जो भाग आहे त्या ठिकाणी आर्क्टिक आर्क्टिक वृत्त आणि खालच्या दक्षिण बाजूला अंटार्क्टिक वृत्त. ज्याप्रमाणे कर्कवृत्त आणि मकरवृत्त आहे त्याचप्रमाणे आर्क्टिक वृत्त आणि अंटार्क्टिक वृत्त आहे. साडेसहासष्ट डिग्रीला आर्क्टिक वृत्त उत्तर गोलार्धामध्ये आणि साडेसहासष्ट डिग्री दक्षिण गोलार्धामध्ये अंटार्क्टिक वृत्त. हे जे आहे वृत्त, तर या वृत्तांचा सुद्धा या ठिकाणी अतिशय महत्वाचा भाग या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, या अक्षवृत्तामुळे आपण त्या ठिकाणी जे काही उष्ण वारे उष्ण पट्टे आहे, समशीतोष्ण पट्टे आहे, हे बघण्यासाठी सुद्धा आपल्याला या अक्षवृत्ताचा उपयोग त्या ठिकाणी होत. हे जे वृत्त आहे त्यामध्ये आपण बघितलं कर्कवृत्त, मकरवृत्त, आर्क्टिक वृत्त आणि अंटार्क्टिक वृत्त, हे सगळे अक्षांश आहे. म्हणजेच काय आहे, अक्षांश आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी अक्षवृत्ताविषयीची अतिशय सोप्या भाषेमध्ये माहिती या ठिकाणी बघितलेली आहे. तर आपण आता बघणार आहोत रेखावृत्त. तर रेखावृत्त म्हणजे काय, तर बघा, या दोन्ही ध्रुवापासून अर्धवर्तुळाकार काढलेल्या उभ्या रेषा त्यांना रेखावृत्त असे म्हणतात. बघा, या ज्या रेषा आहे बघा या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या अशा उभ्या रेषा काढल्या आहेत, तर या उभ्या रेषांना रेखावृत्त असे म्हणतात. व या रेखावृत्तामुळं सुद्धा त्या ठिकाणी पृथ्वीचे दोन भाग झालेले आहेत. तर कुठले बघा, पूर्व आणि पश्चिम असं त्या ठिकाणी दोन भाग केले आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, एक शून्य असं रेखावृत्त आपण त्या ठिकाणी काल्पनिक काढले गेलेलं आहे. मित्रांनो, टोटल रेखावृत्तांची संख्या आहे तीनशे साठ. तर बघा, तर ती कशी, पृथ्वीच्या जे जे आपलं मूळ रेखावृत्त आहे तर या मूळ रेखावृत्तापासून पूर्वेला त्या ठिकाणी एकशे एकोणऐंशी आणि पृथ्वीच्या पश्चिमेला म्हणजे मूळ रेखावृत्तापासून पश्चिमेला एकशे एकोणऐंशी, टोटल मूळ रेखावृत्त आहे तो एक आणि एकशे ऐंशी वा तो एक, असे टोटल तीनशे साठ रेखावृत्त त्या ठिकाणी पृथ्वीवरती काल्पनिक ड्रॉ केलेला आहे.
तीनशे अठ्ठावन्न.
मित्रांनो, या रेखावृत्तांचा उपयोग आपल्याला टाइम झोन जो आहे तो निश्चित करण्यासाठी म्हणजे वेळेसाठी त्या ठिकाणी महत्वाचा आहे. या रेखावृत्तामुळे आपण निश्चित टाइम झोन किंवा वेळ हे आपण निश्चित करतो. म्हणजे बघा, जो मूळ रेखावृत्त आहे तो ग्रीनिच शहरावरून गेलेला आहे. कुठून गेलाय? ग्रीनिच शहरावरून. या ग्रीनिच शहरावरून गेल्यामुळं त्या ठिकाणी टाइम झोन मध्ये त्या ग्रीनिच शहराचा त्या ठिकाणी उल्लेख केला मित्रांनो आहे. हे जे रेखावृत्त आहे तर या रेखावृत्तांमधील अंतर हे प्रत्येक अक्षवृत्तावरती बदलत जातं. हे जे अंतर आहे तर हे विषुववृत्तावरती जवळजवळ एकशे अकरा किलोमीटर इतकं असतं, परंतु हे अंतर वेगवेगळ्या अक्षवृत्तावरती हे बदलत जात असतं. तसेच हे जे अंतर आहे ते कर्कवृत्त आणि मकरवृत्त या दोन्ही वृत्तावरती एकशे दोन किलोमीटर असतं. म्हणजेच या ठिकाणी हे रेखावृत्तामधलं अंतर प्रत्येक अक्षवृत्तावरती वेगवेगळ्या प्रकारे बदलत जाताना आपल्याला बघायला मिळतं. हेच अंतर आर्क्टिक आणि अंटार्क्टिकावरती हे अंतर चौवेचाळीस किलोमीटर असतं आणि या दोन्ही ध्रुवावरती दोन रेखावृत्तांमधलं अंतर हे शून्य त्या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळतं.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज अक्षवृत्त आणि रेखावृत्तांविषयी माहिती बघितली आहे. टोटल अक्षवृत्त आहे एकशे एक्क्याऐंशी आणि टोटल रेखावृत्त आहे तीनशे सात. तर या अक्षवृत्त आणि रेखावृत्तांची गरज त्या ठिकाणी आपल्याला खूप महत्वाची आहे. पृथ्वीवरतील कमी दाबाचे पट्टे, उष्ण वारे, थंड वारे या सगळ्यांच्या त्या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी अक्षवृत्त आणि रेखावृत्तांची गरज पडते. त्याचबरोबर पृथ्वीवरतील निश्चित ठिकाण आपल्याला शोधण्यासाठी अक्षवृत्तांची गरज त्या ठिकाणी आपल्याला भासत असते. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अक्षवृत्त आणि रेखावृत्त याविषयी माहिती बघितली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि GeoYatra Marathi ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.